नमस्कार, आपण पाहताय Public Varta twenty four news. पाहूया तर आपली पुढची बातमी.
सर, एक मुला माणसाला अरेस्ट केलं, नवऱ्याने मारलं बॅटलं, म्हणजे नेमकं काय आणि कशाबद्दल मारलं त्यांनी?
अ, आज सकाळी बांगूर नगर पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, एक अ, ऑफिसर अ, रंदे आहेत, ए पी I Rande, हे नाईट करून आपल्या घरी चालले होते त्या ठिकाणी आणि ते डिटेक्शन ऑफिसर आहेत. तर भगतसिंग नगरमध्ये एक अ, एका महिलेचं म, अ, खून झाल्याची माहिती त्यांना मिळाल्याबरोबर त्यांनी घरी न जाता तसेच त्या स्पॉटला गेले आणि त्या ठिकाणी अ, ती स्पॉटला व्हिजिट केल्यानंतर ते पाहिल्यानंतर लगेचच अ, त्यांना कळलं की हे एक अ, खुनाचा प्रकार असल्यामुळे त्यांनी लगेच सिनियर पी I Thackeray आहेत त्यांना इन्फॉर्मेशन लगेच पास केली. स- ठाकरे साहेबांनी त्याचं कॉग्निझन्स इमिजिएट घेऊन त्याप्रमाणे स्पॉटला गेले. त्या ठिकाणी डिटेक्शन ऑफिसर हे आहेत अ, Sarolkar आणि Rande यांनी यांनी स्पॉटला गेले, त्यांच्या वेगवेगळ्या टीम्स बनवल्या, माहिती घेतली.
Sarolkar, A T C Rande,
तर ती मर्डर जी आहे, एक चोवीस वर्षाची महिला आहे, मयत गौशिया वसीम शेख, अ, हिचे हिचा गळा गळा दाबून अ, खून झाल्याचं आम्हाला ते प्रथम प्रथमदर्शनी अ, दिसून आलं. आणि त्या ठिकाणी लगेचच चौकशी केली असता की तिचा नवरा त्या ठिकाणाहून अ, निघून गेल्याचं आम्हाला माहिती मिळाली. तर प्राथमिक सर्व संशय अ, अ, तिच्या नवऱ्यावरच होता. त्यानंतर त्या मय मयत इस- जी महिला होती तिची आई त्या ठिकाणीच राहत होती, ती तिच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यामध्ये दोघांमध्ये डिस्प्यूट असल्याचं समजलं. तर या अनुषंगाने नवऱ्याचा शोध घेण्यासाठी मग वेगवेगळ्या म्हणजे टेक्निकल जो अ, हे आहेत अ, जे आहेत त्यांनी ए पी I तांबे त्यांनी सर्व माग घेतला, त्याचे मोबाईल अ, अ, क्रमांक मिळवला, त्याचा फोटो मिळवला आणि तो आपल्या पोलीस स्टेशनच्या सर्व अ, ज्या ग- गस्तीवरची वा- वाहनं आहेत आणि सर्व टीम्स जे गस्तीवरचे आहेत त्यांना पास केलं.
A P I Tambe,
आणि अ, त्याशिवाय सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे सर्व चेक करून एक माग काढला की तो इसम जो आहे, जो म- ज- त्या मयत महिलेचा जो न- पती आहे, अ, तो अ, मध्येच स्विच म्हणजे त्याचा मोबाईल चालू बंद चालू बंद करत करत पण त्याचं डायरेक्शन या भगतसिंग नगरपासून श- रेल्वे स्टेशनच्या दिशेने अ, आम्हाला त्या डायरेक्शनचं मिळालं. म्हणून आम्हाला डाऊट आला की हा आता अ, रेल्वेचा प्रवास करूनच इथून पळून जाणार आहे. त्याप्रमाणे मग अ, दोन तीन टीम, एक जोगेश्वरी रेल्वे स्टेशन, राम मंदिर अ, रेल्वे स्टेशन आणि गोरेगाव रेल्वे स्टेशन या ठिकाणी टीम्स पाठवल्या आणि त्याप्रमाणे अ, अ, आरोपी मिळून येतो का याचा शोध घेतला आणि त्याप्रमाणे जसं अपेक्षित केलं होतं त्याप्रमाणे हा आरोपी अ, राम मंदिर अ, रोड रेल्वे स्टेशन या ठिकाणी ट्रेन पकडण्यासाठी तयारीत असताना आमच्या टीमने ज- ज्या- हल- जसं काही त्यांचा त्याचा जो टीम जो फोटो होता तो त्यावरून आम्ही लगेच आयडेंटिफाय केला का सकाळची दुपारच्या वेळेला गर्दी असते एक साडे अकरा बाराच्या सुमारास तर ट्रेनला, त्या स्टे प्लॅटफॉर्मवरनं आम्ही त्याला आयडेंटिफाय केला आणि ए पी I रंधेनी आणि त्याच्या टीमने त्यांना र- ट्रेनमध्ये चढण्याच्या तयारीत असताना अ, ताब्यात घेतलं. हा सर्व म्हणजे व- अ, खुनाचा प्रकार माहीत पडल्यानंतर एक पावणे दोन तासाच्या अ, अ, कालावधीमध्येच आम्हाला मुख्य आरोपी अ, अटक करण्यात यश आलेलं आहे.
सर तो
त्याचं सर्व श्रेय हे बांगूर नगर पोलीस स्टेशनचं जे टीमवर्क आहे आणि कोऑर्डिनेशन आहे ऑफिसर्स याला मी देतो.
सर का मारला त्याने? उद्देश काय होता मारण्याचा त्याचा?
त्याच्याकडे आता आम्ही चौकशी सुरू केलेली आहे. चौकशीमध्ये त्यांनी की अ, अ, त्या- त्याला त्याच्या पत्नीबद्दल अ, तिचे काही अनैतिक संबंध असावेत असा संशय होता आणि त्यावरूनच त्यांच्यामध्ये भांडणं चालू होती.
सर करतो काय म्हणजे हा आरोपी का बॅकग्राऊंड म्हणजे काय?
हा आरोपी जो हा आरोपी आहे हा टेम्पो चालक आहे आणि सध्या तरी तो काही करत नव्हता. पूर्वी म्हणजे काही एक दो एक एकाच महिन्यापूर्वीपर्यंत त्याचं अ, म्हणजे टेम्पो स्वतःचा चालवायचा आणि अ, त्याप्रमाणे उदरनिर्वाह करायचा.
म्हणजे कुठे ड्रायव्हरमध्ये होतं, कुठे कुठे काम केलं आणि म्हणजे चौकशीनंतर काय बोलला?
प्रोडक्शनमध्ये काम केलं होतं का फिल्मचं?
प्रोडक्शन पण होतं कामाला तो.
तो यापूर्वी असं समजतं की तो अ, फिल्म इंडस्ट्रीमध्ये अ, अ, पाच सहा वर्षापूर्वी फिल्म इंडस्ट्रीमध्ये तो अ, टेम्पोचं काम करायचा.
पाच सहा वर्षापूर्वी. कॅमेरे वगैरे.
सर कोण बात करेगा डीसीपी?